असलेल्या एका इस्माची वीस लाखांची फसवणूक केल्याची घटना सीबीडी पेलापूरमध्ये घडली होती तंत्रमंत्र करून पैसे दुप्पट करून देण्याचे आमिष दाखवून आरोपी सचिन भरत शर्मा उर्फ प्रेमसिंग साधू महाराज आणि त्याचा सहकारी जयदीप दिनेश पामे हे दोघे फरार झाले होते या दोघांनी फिर्यादीला सीबीडी सेक्टर आठमधील एका घरात बोलावून पूजा करण्याच्या बहाण्याने फिर्यादी आणि त्याच्या पत्नीला बेडरूममध्ये डांबून वीस लाख रुपये असलेली बॅग घेऊन दोघेही बाहेरून मुख्य दरवाजाची कडी लावून पसार झाले होते भोंदू तांत्रिक दरवाजा उघडत नसल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादी वकील यांनी सीबीडी पोलीस ठाणे गाठत भोंदू भोंधूबापा प्रेमसिंग साधू महाराज आणि त्याचा सहकारी जयदीप दिनेश पामेचा या दोघांविरोधात तक्रार दाखल केली याबाबत सीबीडी पोलिसांनी महाराष्ट्र नरपळी आणि अनिष्ट प्रथा पजादुटोना अधिनियम दोन हजार तेराचे ची कलम तीन दोन नुसार गुन्हा दाखल करून तांत्रिक तपासाच्या आधारावर भोंदुबाबा आणि त्याचा साथीदार सहकारी जयदीप दिनेश पामेचा दोघेही राहणार पनवेल या दोघांनाही पनवेलमधील करंजाड येथून अटक केली त्यांच्याजवळून एकोणीस लाख रुपयांची रोख रक्कम हस्तगत करण्यास सीबीडी पोलिसांना यश आले आहे अशा भोंदुबापासून सावध व सतर्क राहावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे सीबीडी पोलीस स्टेशन मध्ये बावीस जुलै रोजीची घटना आहे याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत या फिर्यादींना एका व्यक्तीने तंत्रविद्येच्या सहाय्याने मी तुमचे पैसे डबल करून देतो असं सांगून त्यांच्या फिर्यादी यांनी एका मध्यस्थीच्या घरी ही तंत्रविद्येची पूजा त्या आरोपीनी ठेवली होती या पूजेमध्ये वीस लाख रुपये त्यास ठेवण्यास सांगितले आणि तंत्रविद्येच्या फिर्यादीला व्यस्त करून तिथून ते लाख रुपये घेऊन तो आरोपी व्यक्ती पळून गेला होता अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर आपण तीनशे नऊ अब्लिक पंचवीस हा फसवणूक व जादूटोना अधिनियम दोन हजार तेरा अन्वये गुन्हा दाखल केला होता आणि या अंतर्गत सर्व चौकशी करता टेक्निकल ॲनालिसिस करून आपण याच्यामधले दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे सचिन भरत शर्मा उर्फ प्रेमसिंग आणि दुसरं आहे जयदीप दिनेश पामेच्या दोघेही राहणार पनवेल येथील असून या दोघांनाही आपण अरेस्ट केलेली आहे आणि हे जे वीस लाख रुपये आहेत हे वीस लाख रुपये देखील त्यांच्याकडून वीस लाख रुपये एकोणीस लाख रुपये आपण त्यांच्याकडून रिकवर केलेलं आहे फिर्यादी व बंधू बाबा यांची ओळख ही मध्यस्थी मित्राकडून झाली होती गेले पाच सहा महिन्यापासून हे दोघं एकमेकांना ओळखत होते त्या मध्ये बऱ्याच गोष्टी असतात मोबाईलचे लोकेशन असतील सीडीआर असेल किंवा इतर गोष्टी असतील ते ज्याच्या घरी ही पूजा झाली होती ज्याच्या घरी ही पूजा झाली होती सुरुवातीला आपण त्यांना संशयित म्हणून आणलं होतं नंतर खरी घटना आपल्या समोर आणल्यानंतर ज्यांनी ऍक्च्युली हा जादूटोणा केला व जो पैसे घेऊन फरार झाला हे असे दोन लोक आपण त्याच्यामध्ये निष्पन्न केलेले दुसरा जो आहे तो ते तो ते वीस लाख रुपये बाहेर ज्यावेळेस घेऊन पडला घरातून तर ती गाडी जी चालवत होता तर दुसरा आरोपी चालव मी एकच सांगेल की या बाबतीत नेहमी आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं तुम्हाला निर्माण केला जातो आणि सरकारने याच्यासाठी कायदा देखील आणलेला आहे महाराष्ट्र नरबळी व जादूटना प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेरा त्याच्यामुळे विनाकष्ट पैसे डबल होणे किंवा कमी काळामध्ये पैसे डबल होणे अशा गोष्टी प्रॅक्टिकली शक्य नसतात त्याच्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या अफवांवर कुणी तुम्हाला या गोष्टी जर सांगत असेल की मी महिन्यामध्ये पैसे डबल करून देतो दोन महिन्यात कुठल्याही पद्धतीने देत असेल तर ते अशक्य असतात त्याच्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये आणि असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तात्काळ आपण पोलीस ठाण्यामध्ये येऊन तक्रार द्यायचा महाराष्ट्र तपास केला असता हे जे दोन्ही आरोपी आहेत त्यातला एक आरोपी आहे तो लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे आणि दुसरा आरोपी एका शोरूम मध्ये काम करतो त्यांची कुठलीही हिस्ट्री आपल्याला मिळून आलेली नाही ना हे काम त्यांनी पहिल्यांदाच केलेलं आहे रक्कम होती त्यातली आपण एकोणीस लाख रुपये त्याच्याकडून आहे लक्षात नाही आता मी परत सांगितलं अभि देखो दोही दिवस झालेले आहेत अजून तपास चालू आहे आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहे देखील चौकशी चालू आहे ते थोड्या वेळ सर्व चौकशी चालू आहे परंतु शक्यतो पैसे असे मिळाल्यानंतर ते पळून जाण्याच्याच तयारीत असतात यांचं मूळ गाव आपण बघितलं तर एकाच उत्तर प्रदेश आहे आणि दुसऱ्याचं राजस्थान आहे ओळख जेव्हा झाली तेव्हा एक प्रेमसिंग महाराज म्हणूनच त्यांनी स्वतःची ओळख सांगितली होती परंतु ज्याचं नाव सचिन शर्मा आहे त्याने प्रेमसिंग महाराज म्हणूनच ओळख सांगली बरोबर येस तोच आहे एक त्यांचा मद्द बदलापूर मधला मध्यस्थी मित्र आहे त्यांनी यांची ओळख करून दिली होती आणि त्यांची मग पनवेल मध्ये किंवा इतर ठिकाणी देखील याआधी भेटी झालेल्या आहेत पाच सहा महिन्यापासून ते बोलत आणि भेटत होते तीच खर्च केलेली आहे त्या मध्ये अशा प्रकारची नाही नाही याच्या आधी अशी कुठलीही घटना तण नाही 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 तशी कुठलीही घटना नाही नाही त्या ठिकाणी ऑलरेडी एक ए एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज